रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आमचा नर्मदाबाई परिक्रमेचा बासष्टावा दिवस आहे आणि आम्ही निघालेलो आहोत दिंडोरी या ठिकाणावरून. तर सकाळचे सव्वा सात झालेले आहेत, कारण की भयंकर थंडी आहे, धुकं आहे, रस्ता दिसत नाही, त्याच्यामुळे थोडंसं लेट निघतोय. तर चला बघू आज काय अनुभव येतात, काय प्रसंग येतात ते. नर्मदे हर. परिक्रमावासी निघालेले आहेत बघा. <clears throat> खूप थंडी जास्त आहे. सात वाजलेले आहेत. इकडे मैया आहे बघा, मैया दिसत पण नाही, इतके धुकं आहेत. परिक्रमावासी निघालेले आहेत एकामागून एक. आता ते मार्गस्थ झाले होते, महाराजांनी सांगितले की चाय प्रसादी घेऊन जा. तर सगळे परिक्रमावासी थंडीने काकडून गेलेले आहेत आणि हातात ग्लास घेऊन चहा प्रसादाची बघा कशी वाट बघत आहेत.
नर्मदे नर्मदे.
बघा ग्लास घेऊन वाट बघत आहे. बघा सकाळचे साडेसात पावणे आठ झालेले आहेत आणि भयंकर अशी थंडी आहे. सगळीकडे धुकं धुकं आहेत. हातपाय असे आखडून गेलेले आहेत गारठून, एवढं डेंजर थंडी आहे. सकाळी तर मैयात मी स्नानासाठी गेले, चार पाच कमंडलच अंगावर घेतले, बाहेर निघाले तर इतके पाय माझे डेंजर कडक पडले होते ना, असं वाटत होतं की पायच नाहीत मला, एवढं डेंजर थंडी वाजत होती. बघा किती धुकं आहेत, मैयाकडेच आहे ना, त्याच्यामुळे अजून जास्त थंडी असते. निघालो आणि तेवढ्या त्या माईने हाक मारलेली आहे चाय प्रसादीसाठी. इकडे परिक्रमावासी मस्त आनंदाने नाचत गाचत भजन करतायत. आता इकडे शेकोटी केलेली आहे, मस्तपैकी शेकणार आहोत. नर्मदे बघा खूप जास्त थंडी आहे आणि थंडीमध्ये परिक्रमावासी चाय प्रसादी घेत आहेत.
अरे यहाँ ना बुलाना मैया, हम चले जाए फिर बुलाना. यहाँ आ जाएगी तो सब भगता मच जाएगी.
नहीं बचेगी.
अरे मैया वो ना आए.
आता चाय प्रसादी घेतली सर्वांनी आणि निघालेले आहेत पुढे. गावागावातून खूप छान वाटते. सकाळची थंडी पण खूप जास्त आहे. तर चला निघालेलो आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर करत. खूप जास्त थंडी आहे बाबा. प्रसादी घेतली आणि पुढे मार्गस्थ झालो. तितक्यात एका या घरातून आवाज दिला बालभोगसाठी.
आ जाओ. ये यहाँ यहाँ तो व्यवस्था है बेटा रास्ता में.
परिक्रमावासी बालभोग करत आहेत.
हाँ हाँ बेटा.
मावशी बालभोग करताय, त्यांच्यासोबत इकडे पक्षी पण बालभोग करतायत. इकडे बुबू पण बालभोग करतोय. नर्मदे हर. कधी घेतली, बालभोग केला आणि पुन्हा मार्गस्थ झालेलो आहोत. आता सकाळचे वाजलेले आहेत नऊ, सव्वा नऊ. बघू शकता तुम्ही किती धुकं आहेत अजूनही. घातले तरी पायांना double cap, double double socks घालावा लागतो. बघा, कोणी म्हणाल का आता नऊ साडेनऊ झालेले आहेत. चालून थोडेसे पाय दुखायला लागलेले आहेत. बघा, अजून साडेदहा वाजलेले आहेत तरी पण धुकं आहेत. तर थोडंसं विश्रांतीला बसलेलो आहोत. सगळेजण बसलेले आहेत विश्रांतीला. थोडा वेळ विश्रांती घेणार आहोत आणि परत मार्गस्थ होणार आहोत. सकाळपासून चालतोय. थोडीशी विश्रांती केली, पाय दुखत होत- होते तर बसलो, रिलॅक्स झालं थोडंसं आणि आता निघालेलो आहोत पगदंडी मार्गाने. तिकडनं तो रस्ता होता पण तो जरा जास्त फिरून होता. तर इथल्या गावकऱ्या एक बाबा होते, त्या बाबांनी सांगितलं की या रस्त्याने पगदंडीने जा, तुम्ही लवकर जासाल, म्हणून आम्ही इकडने चाललो आहोत. बघा, आताशी आताशी ऊन पडलेलं आहे. सकाळपासून ऊन नाही. आता साडेदहा अकरा वाजलेले आहेत. आता लाईटली ऊन पडलेलं आहे. तर पूर्ण हे वाळवंट आहे आणि इकडे आमचे परिक्रमावासी चाललेले आहेत. उंच उंच डोंगर आहेत, झाडी आहे. त्याला दुधी घाटवर जायचं आहे. त्या ठिकाणी खूप असं सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. कुटिया आहेत. हे वाळवंट आहे आणि परिक्रमावासी चाललेले आहेत. तिकडे बघा, एक घर दिसत आहे, त्या ठिकाणी आश्रम आहे. एका मागून एक परिक्रमावासी चाललेले आहेत. तर हा खाली उतार उतरून पुन्हा सरळ चालत जाऊन जवळजवळ तीन किलोमीटरचं अंतर आहे. दूध दुधी गाव का दुधी धारा म्हणतात, त्या ठिकाणी आम्हाला जायचं आहे. पूर्ण शांत असं वातावरण आहे. हा आता खूप खडतर रस्ता आहे, पूर्ण दगड आहेत. हा पाठीमागचा चढ चढून आल्यानंतर परत वरती पुन्हा चढ चढायचा आहे. पूर्ण दगडा दगडांचा रस्ता आहे हा, त्याच्यामुळे इथून सावकाश चालायला लागेल. पाय स्लिप झाला, मुरगळायची भीती आहे.
चा मार्ग उतरण्यासाठी अवघड आहे. खाली पण दगड आहेत सगळे. परिक्रमावासी येत आहेत बघा आता उतरून. बाकीचे परिक्रमावासी पुढे गेलेले आहेत. तिकडे मैया आहे. नर्मदे हर. सुंदर असं नर्मदा मैयाचं हे स्वरूप आहे, बघू शकता तुम्ही. परिक्रमावासी मैयाला निरखून बघताना जसं जसं पुढे जाऊ तसं तसं मैयाचं स्वरूप होत गेलेलं आहे. समोर दुधी घाट आहे, त्या ठिकाणी खूप सुंदर असं मैयाचं दृश्य आहे. तुम्हाला मी दर्शन घडवतेच. इथून दिसत असेल बघा. चढ चढून आलोय आम्ही आता, त्याच्यामुळे दम लागलेला आहे.
नर्मदे.
नर्मदे हर. बाबाजी आहेत बघा एक खाली. तर आम्ही आलेलो आहोत आता शेष घाटावरती दुधी आश्रममध्ये. तर मैयाच्याच किनारी हे आश्रम आहे. खूप निसर्गरम्य वातावरण आहे इथे. कुटी पण आहे. मागच्या वर्षी आम्ही इथेच थांबलो होतो. सायंकाळ नाही हा सायंकाळीच थांबलो होतो. इकडे नर्मदा मैया आहे. खूप सुंदर असा आश्रम आहे हे. या ठिकाणी पूर्ण संन्यासी राहतात. तर आश्रमाच्या आतील हा परिसर आहे. तिकडे परिक्रमावासी भोजन प्रसादी करत आहेत.
इकडे परिक्रमावासियांसाठी हॉलची व्यवस्था आहे. खूप सुंदर असं आहे दृश्य. इकडे नर्मदा मैयाचं दर्शन होतंय बघा. शेषघाट दुधी आश्रम हा हॉल आहे. आणि आता परत पुन्हा मार्गस्थ झालेला आहोत पुढे. तर किनाऱ्याने जाणार आहोत मैयाच्या. काही रोड आहे, काही किनारा आहे, काही चढ आहेत, काही उतार आहेत. तर हळूहळू हळूहळू जाणार आहोत. चंदन घाट या ठिकाणाहून तिथे जाणार आहोत. आता दुपारचे एक वाजलेले आहेत. तर इथून चौदा किलोमीटर अंतर आहे. तर जाऊ सायंकाळपर्यंत, बघू आता किती वाजतात किती नाही. तर निघालेले आहे सगळे परिक्रमावासी. चा किनारा सोडून आता पगदंडीने निघालेले आहोत. तर ही जी समोरची पगदंडी आहे या मार्गाने वरती जायचं आहे. थोडासा फेरा कमी वाचेल म्हणून निघालेलो आहोत. आता चढून आल्यानंतर पुन्हा इकडे चढ चढून आल्यानंतर पुन्हा ही पगदंडी लागलेली आहे. मागून परिक्रमावासी येत आहेत. पगदंडीच्या आधाराने चाललेलो आहोत. बघा ही पगदंडी आहे. दम लागतंय चालताना. ऊन झालेलं आहे ना आता. सकाळचं सकाळची भयंकर थंडी आणि दुपारचं ऊन. पूर्ण आम्ही आउटसाईड एरियातून वाळवंट साईड वाळवंट एरियातून पूर्ण आउट एरिया म्हणजे वाळवंट भागातून चाललेलो होतो. खूप तहान लागलेले आहे. लांब लांबपर्यंत कुठं आश्रम नाहीत, तर इथे घर दिसलेलं आहे. त्यामुळे आम्ही पाणी आहे पिण्यासाठी. मैया पाणी घेत आहे मंडळीमध्ये. बस मैया बस बस. आदिवासी भागातील हे घर आहे, तिथे पाणी घेतलेलं आहे. नर्मदे या. पाणी घेतलं आणि पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. तर सगळीकडं भयानक असं ऊन आहे, कुठं सावली नाही आहे बसायला. तर या, या ठिकाणी बाबळीचं झाड आहे. बाबळीच्या झाडाच्या सावलीला बसलेले आहेत आता परिक्रमावासी. मी पण बसणार आहे, थोडीशी विश्रांती घेते कारण खूप गरम झाले आणि दिंडोरी जिल्ह्यात थोडे खाण्याचे हाल होतात असं म्हणतात. या भीतीने जास्त खायला घेतलेलं आहे, त्याच्यामुळं बोजा पण झाला आहे बॅगेत, त्याच्यामुळे चालता पण येत नाही. बघा परिक्रमावासी थंडगार सावलीला बसलेले आहेत.
बाबळीच्या सावलीला. ही बाबळ आहे. थंडगार सावलीला सगळे परिक्रमावासी बसलेले आहेत. ऊन खूप जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे बाबळीच्या सावलीला सगळेजण बसलेले आहेत. सकाळची थंडी वाजते आणि दुपारचं ऊन. एक क्षणभर विश्रांती घेतली आणि पुन्हा आता मार्गस्थ झालेला आहोत. ऊन खूप जास्त आहे. रोडचा मार्ग सोडून आता शॉर्टकट मार्गाने पगदंडी मार्गाने चाललेलो आहोत. मागून बघा परिक्रमावासी येत आहेत. ऊन खूप जास्त आहे, घशाला सारखी कोरड पडते. घरं पण खूप लांब लांबपर्यंत आहे. तुम्हाला पगदंडी दाखवते, थांबा. पूर्ण वाळवंट आहे, ऊनच ऊन आहे सगळीकडे. इकडे डोंगर आहेत आणि ही पगदंडी आहे. तो रस्ता फिरून आहे जरा आणि हा शॉर्टकट आहे. तर मागून परिक्रमावासी येत आहेत. पगदंडीने चाललेला आहोत आता. तुरीच्या शेतातून पगदंडी मार्गाने आम्ही चाललेलो आहोत. इकडे गाई गुरं आहेत, चरण्यासाठी आलेले आहेत. तुरीची शेती आहे आणि हा पगदंडी मार्ग. मागून परिक्रमावासी येत आहेत. ऊन खूप जास्त आहे. मी रस्त्याने चाललो होतो तर इथून हाक मारली आहे बाबाजींनी. त्यांचं किराणा मालाचं दुकान आहे. चाय प्रसादीसाठी त्यांनी थांबवलेलं आहे. दुपारचं ऊन आहे. परिक्रमावासी बसलेले आहे. घोगरी या गावात आहोत आम्ही आता. प्रसादी घेतली आणि पुन्हा मार्गस्थ झालेलो आहोत पुढे. तर आता तीन वाजलेले आहेत आणि नऊ किलोमीटरवरती चंदन घाट आहे. तर बघू जाणं होतं की नाही किंवा त्याच्या अलीकडे थांबायचं आहे. बघा डोंगर सगळा, मागून परिक्रमावासी येत आहेत.
सायंकाळचे पाच वाजलेले आहे आणि आश्रम अजून तीन किलोमीटरवरती आहे. चालून चालून पाय दुखायला लागले आहेत आणि आम्ही बिजापूर या गावात चाललेलो आहोत. एकदम आदिवासी भाग आहे हा. इथून चाललेलो आहोत. बघा, आहोत बिजापूर या ठिकाणी आणि आता सायंकाळचे साडेपाच झालेले आहे. पुढे आश्रम चार किलोमीटरवरती आहे, तर तिथे जाऊन रिस्क नको याच्यासाठी आम्ही इथेच थांबलेलो आहोत. इथले महाराज आहेत. मागच्या वर्षी आम्ही इथे दुपारी भोजन प्रसादी केली होती, तर बघू आता इथं थांबणार आहोत. ग्रामपंचायत आहे, ते म्हटले की त्या ठिकाणी
ग्राम पंचायत बीजापुर नंबर एक,
हां ग्रामपंचायत बिजापुरी नंबर एक मध्ये थांबणार आहोत.
नंबर एक। गुप्ता जी के यहाँ भोजन हो रहा है, होगा
बघा गुप्ताजी आहेत यांच्या ठिकाणी.
भोजन प्रसादी गुप्ता जी के यहाँ है शाम के आज। क्या बोल दूं मैं?
तर हे गुप्ताजी आहेत, तर यांच्या इथे आज दुपार सायंकाळची भोजन प्रसादी होणार आहे. आम्ही यांच्या इथे थांबणार आहोत आज. तर परिक्रमावासी बघा बसलेले आहेत. नर्मदे हर.
नर्मदे यार,
तो आज आपकी या हमारी भोजन प्रसादी होगी.
हाँ हमारे यहाँ भोजन प्रसादी हो गया आज.
तर मागच्या वर्षी पण आम्ही या ठिकाणी दुपारच्या भोजन प्रसादीसाठी थांबलो होतो. पुन्हा आज इकडे संध्याकाळी थांबण्याचा योग आलेला आहे. परिक्रमावासी बघा बसलेले आहेत. समोर ग्रामपंचायत आहे, तिकडे व्यवस्था केलेली आहे परिक्रमावासियांची. पण महाराजांची आणि जे इथे सेवा देतात गुप्ताजी त्यांची आणि माझी मागच्या वेळेस थोडीशी ओळख होती, ओळख आहे. तर त्यांनी आम्हाला, आम्ही सहा जण होतो. तर हे खोली आहे, या खोलीमध्ये सोय केलेली आहे. तर इथे सर्वांनी आसन टाकलेलं आहे. संध्याकाळी रात्री तर थंडी पण लागणार नाही. मस्त मैयाने आमची सोय केलेली आहे.
हा
चार्जिंगला स्विच पण आहे.
चढ सोय केली माझ्या.
बघा आता भूक लागलेली आहे. चालून चालून आल्यानंतर सगळेजण शेंगदाण्याची चिक्की खात आहेत.
तर ते अं, ते ना काय दुसरी काय म्हणती आपल्या डाल आहे ना तोंडावर.